उपस्थित सर्व कार्यक्रमाधिकारी, विद्यार्थी विद्यार्थिनींनो, मी तुम्हाला काल झालेल्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक व मनपूर्वक शुभेच्छा देतो. बाळांनो, इकडे लक्ष द्या. बैठे बैठे सावधान. बोलो भारत माता की, भारत माता की, भारत माता की. काल झेंडावंदनला कोण कोण आलं होतं? वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. काय होतं काल? सव्वीस जानेवारी. अं, काय असतं सव्वीस जानेवारीला? म्हणजे काय असते प्रजासत्ताक म्हणजे? हा, काय असते सांगा. कोणाकोणाला माहिती? फक्त झेंडा फडकवायचा असतो. हा, अजून काय काय असते सांगा. बरं, भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं सांगा. तू सांग रे बेटा. हा, तू सांग, कधी मिळालं भारताला स्वातंत्र्य? भारताला स्वातंत्र्य कधी मिळालं? हा, बरोबर, सांगा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. हम्म मग तरी देखील मग सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला प्रजासत्ताक दिन पहिला का साजरा झाला? संविधान तर आपण सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला स्वीकृत केलं होतं, बरोबर आहे. मग तरी देखील असं का झालं असेल? काय कारण असेल? काल आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिन साजरा केला, बरोबर. म्हणजे आपण काय केलं? प्रजा ही सार्वभौम असली पाहिजे ही जी काही संविधानकर्त्याची अपेक्षा होती त्या दृष्टीनं आपण वर्तन करत आहोत की नाही याचा विचार करण्याचा दिवस काल होता. वाढदिवसा दिवशी आपण कसा वाढदिवस साजरा करतो का नाही, तसा हा राष्ट्रीय सण आहे. पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, एक मे, सतरा सप्टेंबर, हं हे सगळे आमचे काय आहेत? राष्ट्रीय सण आहेत. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की ही हे दिवस जे आहेत ते सुट्टीचे दिवस नाहीत. कळालं का? हे दिवस सुट्टीचे नाही आहेत. मी मागेही तुम्हाला सांगितलं होतं. किसी ने पूछा पंद्रह अगस्त को क्या था, क्या है? जवाब मिला छुट्टी है. फिर पूछा छब्बीस जनवरी को क्या है? जवाब मिला छुट्टी है. सत्रह सितंबर को क्या है, एक मई को क्या है, दो अक्टूबर को क्या है, चौदह अप्रैल को क्या है, उन्नीस फरवरी को क्या है? जवाब मिला छुट्टी है.
केवळ हे सुट्ट्यांचे दिवस आहेत का? केवळ हे सुट्ट्यांचे दिवस नाहीत, तर ज्यांनी आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळविण्यासाठी स्वातंत्र्याच्या समरामध्ये प्राणांची आहुती दिली त्यांचं स्मरण करण्याचे किंवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचे, प्रजासत्ताक दिन साजरा करण्याचा हा दिवस आहे. त्यामुळे तो केवळ सुट्टीचा दिवस नाही, हे सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण मी नेहमी बोलत असताना सांगत असतो, कर्तव्य के पथ पर चलने वाले को ना होती है छुट्टियां, ना होता है कोई उत्सव. कर्तव्य के पथ पर चलने वाले को ना होती है छुट्टियां, ना होता है कोई उत्सव. देश के लिए रात दिन काम करना, यही होता है हर दिन का महोत्सव. स्वतंत्रता के पूर्व किस महापुरुषों ने ली कब छुट्टियां? स्वतंत्रता के पूर्व किस महापुरुषों ने ली कब छुट्टियां? तो आज आराम के वास्ते उनके नाम पर क्यों ले रहे हैं छुट्टियां? पूछो अपने आप से, पूछो अपने आप से, क्या हम स्वतंत्रता भारत के सिपाही हैं या खुदगर्ज इंसान? पूछो अपने आप से, क्या हम स्वतंत्रता भारत के सिपाही हैं या खुदगर्ज इंसान? जागो मेरे देशवासियों, छोड़ो अब तो खुदगर्ज बनना. जागो मेरे देशवासियों, छोड़ो अब तो खुदगर्ज बनना. यह देश है मेरा और मैं हूं इस देश का, यह विचार रोम रोम में भर दो, क्योंकि कर्तव्य के पथ पर चलने वाले को ना होती है छुट्टियां, ना होता है कोई उत्सव. देश के लिए रात दिन काम करना, यही होता है हर दिन का महोत्सव. प्रजासत्ताकाने मला काय दिलं हा प्रश्न जसा आपण विचारतो, तसा आता आजच्या दिवशी आपण असा प्रश्न विचारला पाहिजे स्वतःला, मी प्रजासत्ताकाला काय दिलं? प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव साजरा झाला, शहात्तराव्या वर्षात आपण पदार्पण केलं, हा प्रजासत्ताक दिन चिरायू व्हावा या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी एकमेकाला अनाभाका दिल्या, शुभेच्छा दिल्या, परंतु हा प्रजासत्ताक दिन चिरायू व्हावा याच्यासाठी माझं काही कर्तव्य आहे की नाही? कारण ज्योती जैन आपल्या कवितेत असं म्हणतात, देश हमें देता है सब कुछ, देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. सूरज हमें रोशनी देता है, सूरज हमें रोशनी देता है, हवा नवा जीवन देती है. हम सबकी भूख मिटाने धरती पर होती खेती है, हम सबकी भूख मिटाने धरती पर होती खेती है, औरों का भी हित हो जिसमें, औरों का भी हित हो जिसमें, ऐसा कुछ करना सीखे. देश हमें देता है सब कुछ, हम भी तो कुछ देना सीखे. हा विचार तुमच्या मनामध्ये आला पाहिजे का नाही?
भारतीय प्रजासत्ताक दिन आम्ही साजरा करतो, स्वातंत्र्य दिन आम्ही साजरा करतो, पण केवळ ध्वजाला वंदन करणं इतक्यापुरतं ते मर्यादित असून चालणार नाही. तर आम्हाला स्वतःला विचारावं लागेल की मी या प्रजासत्ताकाला चिरायू होण्यासाठी काय करतो आहे, काय केलं पाहिजे, हा विचार तुमच्या मनामध्ये आला पाहिजे. कारण काय आहे, स्वातंत्र्यावरती राष्ट्रावरती प्रेम नसणारी तरुणाई जर देशामध्ये निर्माण झाली तर ती त्या राष्ट्रासाठी फार मोठी धोक्याची घंटा असते. मी आणि माझं कुटुंब याच्या पलीकडे जाऊन आपण राष्ट्राचा, समाजाचा विचार केला पाहिजे. येतोय आवाज माझा शेवटपर्यंत? शेवटपर्यंत येतोय आवाज? काय म्हणालो मी? मी आणि माझं कुटुंब याच्या पलीकडे जाऊन समाज आणि राष्ट्राचा विचार करणारी तरुणाई जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं तो प्रजासत्ताक दिन साजरा करण्याला अर्थ उरत नाही. म्हणून आपण सातत्यानं तो विचार आपल्या डोक्यामध्ये असला पाहिजे. कारण ज्या महापुरुषांनी हे स्वातंत्र्य मिळविण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली, हसत हसत फासावरती गेले, त्या त्या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांना, हुतात्म्यांना आपल्याकडे बघून असं वाटलं पाहिजे की खऱ्या अर्थानं आम्ही चांगल्या हातात हा देश सोपवला आहे. दे दी हमें आजादी बिना खड़क बिना ढाल, साबरमती के संत तूने कर दिया कमाल. म्हणतो का नाही आपण? हम लाए हैं तूफान से कश्ती निकाल के, इस देश को रखना मेरे बच्चों संभाल के. कोणाकडनं अपेक्षा व्यक्त केली आहे महापुरुषांनी? तुमच्या आणि माझ्याकडनं व्यक्त केली आहे. ह्या देशाचं संवर्धन करणं, ह्या देशाचं संगोपन करणं, या देशावरती कोणीही हात टाकणार नाही अशी परिस्थिती निर्माण करणं, ही जबाबदारी कोणाची आहे? तुमची आणि माझी आहे. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. हा विचार आपण ऐकलाय का नाही? गीतांच्या रूपातून हे आपण ऐकलोय का नाही? ए मेरे वतन के लोगो, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी. ती कुर्बानी आपण लक्षात घेतली पाहिजे का नाही? तो विचार आपण समजून घेतला पाहिजे का नाही? भलेही तरी देखील आपल्याला आपल्या दृष्टीने त्या स्वातंत्र्याचं महत्व कमी होता कामा नये. म्हणून तुमची माझी ही सगळ्यांची जबाबदारी आहे की आपल्याला मिळालेलं हे स्वातंत्र्य सहज मिळालेलं नाही, अनेकांच्या हौतात्म्यातून ते स्वातंत्र्य मिळालेलं आहे. त्याच्यामुळे ते स्वातंत्र्य चिरायू करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. सेनापती बापटांची आम्हाला एक कविता होती, तुम्हालाही होती. आता सातवी आठवीला किती जण आहेत? सेनापती बापटांची कविता आहे का नाही? हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे. तुम्हाला नाही कविता? जे आता first year second year third इयरला आहेत त्यांना होती काही कविता? होती कविता? हम्म काय कविता होती? आठवत नाही सर. परीक्षेपुरती ती कविता आम्ही पाठ केली होती, कवीचं नाव लक्षात ठेवलं होतं आणि परीक्षेत ते लिहिलं होतं. त्यानंतर त्या कवितेशी आमचा काही संबंध आला नाही. खरी गोष्ट आहे, कारण मोठ्या प्रमाणात काय होतं की आम्ही सगळेच जण परीक्षेपुरता अभ्यास करतो आणि दुर्दैव असं आहे, राष्ट्राभिमान निर्माण व्हावा, देशाभिमान निर्माण व्हावा, आपल्या देशाचा इतिहास आपल्या रोमारोमात जागृत व्हावा, अशी काही शिक्षण पद्धती आपल्या देशामध्ये आपण विकसित करू शकलो नाहीत. पाश्चात्यांनी जो काही शिक्षणाचा वसा आणि वारसा दिला तोच पुढे घेऊन जाण्याचं काम आम्ही करतो आहोत. म्हणून या शिक्षणातून केवळ कारकून निर्माण होत आहेत, केवळ पदवीधर निर्माण होत आहेत, परंतु ज्याच्या मनामध्ये देशाविषयी जाज्वल्य देशाभिमान आहे असा तरुण निर्माण होत नाही. हे प्रजासत्ताकासमोरचं फार मोठं आव्हान आहे. आणि ती कविता काय होती सेनापती बापटांची? हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, हा उंच हिमालय माझा, हा विशाल सागर माझा, या गंगा यमुना गोदावरी हे सगळं कोणाचं आहे? माझं आहे. आणि याचं रक्षण करण्याची जबाबदारी सुद्धा कोणावरती आहे? कोणावरती आहे? माझ्यावरतीच आहे, आपल्यावरती नाही, माझ्यावरती आहे, असं प्रत्येकाने म्हटलं पाहिजे. कारण आपण दररोज प्रार्थना म्हणतो का नाही? शाळेमध्ये असताना तर दररोज प्रार्थना म्हणतो. काय प्रार्थना म्हणतो रे? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग तिथं असं का म्हटलं नाही भारत आपला देश आहे म्हणून? कारण माझा आणि आपला मध्ये फरक आहे. जी गोष्ट माझी म्हणतो त्याची आपण जास्त काळजी घेत असतो. माझा पेन, माझा ड्रेस, माझं दप्तर, माझी चप्पल, हम्म ह्याची काळजी घेतो का नाही आपण? सोपं सांगतो अजून, माझ्या घरातला केर आपल्या रस्त्यावर नेऊन टाकतो. म्हणजे घर कोणाचं आहे? माझं आहे. ते स्वच्छ करण्याची जबाबदारी किंवा ते स्वच्छ राहावं असं कोणाला वाटतंय? माझं असल्यामुळे मला वाटतंय. पण रस्ता कोणाचा आहे? आपला आहे, सार्वजनिक आहे. आणि मला तुम्हाला सांगताना खेदही वाटतो आणि तुम्ही आत्मपरीक्षण करावं की केवळ आपण स्वतःच्याच वस्तूची नाही तर सार्वजनिक मालमत्तेची सुद्धा काळजी घेणं गरजेचं आहे. कारण त्या सार्वजनिक मालमत्ता या देखील कोणाच्या आहेत? माझ्या आहेत. फ्रेंच विचारवंत मॉन्टेस्क्यू असं म्हणतो की जनतेची सार्वजनिक जीवनातील उदासीनता एखाद्या जुलमी राजेशाहीपेक्षा देखील घातक असते. ज्या ज्या गोष्टी सार्वजनिक आहेत त्या जोपर्यंत तुम्हाला माझ्या वाटणार नाहीत, त्याची काळजी घेण्याची जबाबदारी, दायित्व तुमच्या खांद्यावरती घेणार नाहीत, तोपर्यंत खऱ्या अर्थानं तुम्हाला हा देश माझा आहे असं वाटणार नाही. ही शाळा कोणाची आहे? शाळा कोणाची आहे? ही शाळा माझी आहे. ह्या शाळेतली झाडं कोणाची आहेत? माझी आहेत. हे गाव कोणाचं आहे? माझं आहे. त्याच्यामुळे हे सगळं स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी कोणाची आहे? माझी आहे. असं जोपर्यंत तुमच्यामध्ये या देशाविषयीचा माझेपणा वाढणार नाही, कर्तव्य भावना तुमच्यामध्ये जोपर्यंत जागृत होणार नाही, तोपर्यंत तुमच्या हातून सत्कार्य होणार नाही. कारण बघा, मला काय करायचंय ही देशातल्या तरुणाईमध्ये निर्माण होत चाललेली वृत्ती प्रजासत्ताकाला फार घातक आहे. बंडे सर, तरुणाईला असं वाटतं मला काय करायचंय, एखादा काहीतरी अपघात होतो, मला काय करायचंय? एखादा कोणीतरी झाड तोडून नेतो, मला काय करायचंय? एखाद्या ठिकाणी पाणी वाया चाललंय, मला काय करायचंय? एखाद्या ठिकाणी लाईट दिवसा चालू आहेत, मला काय करायचंय? ही जी मला काय करायचंय जी वृत्ती आहे ती देशासमोर फार मोठी संकट उभी करते. आणि म्हणून माझं तुम्हाला सांगणं आहे की प्रत्येक गोष्टीची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावरती घ्यायला शिका. चांगल्या गोष्टींची सुरुवात स्वतःपासून करायला सुरुवात करा. काल राष्ट्रीय मतदार दिन झाला पंचवीस जानेवारीला, परवा दिवशी. आता तुम्ही सगळेजण मतदार झालेले आहात. सकाळी मी तुमच्या महाविद्यालयात बोलत असताना देखील सांगितलं, आता तुम्ही मतदार झालेले आहात, तुम्हाला आता काय आलं पाहिजे? मतभान आलं पाहिजे. सांगितलं का नाही सकाळी? आणि एका सच्चा नागरिकाप्रमाणे, देशभक्ताप्रमाणे विवेकशील पद्धतीने तुम्ही मतदान केलं पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने प्रजासत्ताक चिरायू होईल. नाहीतर या प्रजासत्ताकासमोर अनेक अडचणी निर्माण होतील. जोपर्यंत या देशामध्ये राहणाऱ्या लोकांना हा देश माझा आहे असं वाटत नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं या प्रजासत्ताकाला काही अर्थ उरत नाही. इकडे लक्ष द्या, आपण सगळेजण ध्वजावंदन करतो, पण आपल्याला माहिती पाहिजे की पंधरा ऑगस्टला ध्वज हा खालून वर जातो आणि सव्वीस जानेवारीला ध्वज वरतीच असतो, फक्त तो फडकवला जातो. माहिती का माहिती नाही किती जणांना? दिवशी जेव्हा ध्वजारोहण होतं तेव्हा ध्वज काय होत असतो, खालून वर जातो आणि नंतर तो फ्लॅग होस्टिंग केलं जातं. पण अनेक ठिकाणी मी बघतो होनराव सर, याबद्दलची माहिती फारशी नाही आणि त्याच्यामुळे सव्वीस जानेवारीला देखील खालूनच ध्वज वर नेला जातो आणि नंतर फडकवला जातो. वास्तविक पाहता तो सव्वीस जानेवारीचा ध्वज वरतीच असला पाहिजे आणि नंतर तो फक्त काय केला पाहिजे, तो सगळ्यांसमोर या ठिकाणी काढला पाहिजे, त्याचं या ठिकाणी ध्वजारोहण झालं पाहिजे. पण तसं होत नाही, कारण अज्ञान. भारतीय प्रजासत्ताकाचं भवितव्य हे भारतीय संविधानावरती अवलंबून आहे, परंतु संविधानाविषयी देखील केवळ काही मोजक्या लोकांना थोडीफार जुजबी माहिती आहे, संपूर्ण नाही म्हणत बरं का मी, आम्हाला देखील थोडीफार माहिती अगदी जुजबी, परंतु देशातल्या सुशिक्षिता अशिक्षितांनाच नाही तर सुशिक्षितांना देखील संविधानाविषयी नसलेली माहिती हे प्रजासत्ताकासमोरचं खरं आव्हान आहे. मागील पंच्याहत्तर वर्षामध्ये देखील आम्ही प्रजासत्ता संविधानाविषयी जनजागृती करू शकलो नाहीत, त्या जनजागृतीमध्ये आम्ही अपयशी ठरलेलो आहोत. म्हणून गावोगाव ज्या पद्धतीने सप्ते होतात, ज्ञानेश्वरीचं पारायण होतं, वेगवेगळ्या विषयांवरती व्याख्यानं होतात, त्या पद्धतीनं भारतीय संविधानाविषयी मात्र जनजागृती होताना आपल्याला दिसत नाही.
जोपर्यंत भारतीय संविधानाविषयीची माहिती ही जनसामान्यांना होणार नाही, तरुणाईला होणार नाही, नागरिकांना होणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं प्रजासत्ताक काय आहे, भारताला स्वातंत्र्य कशा पद्धतीनं मिळालं हे आपल्याला कळणार नाही. भारतीय संविधानामध्ये ज्या पद्धतीनं आपल्याला मूलभूत अधिकार सांगितलेले आहेत त्याच पद्धतीनं भारतीय संविधानामध्ये मूलभूत कर्तव्याचा देखील उल्लेख केलेला आहे. आपल्याला मूलभूत अधिकार तर कळालेच पाहिजेत, पण मूलभूत अधिकाराबरोबरच मूलभूत कर्तव्य देखील कळणं अत्यंत गरजेचं आहे. कारण काय आहे, आपल्याला काय असतं माहिती का, अधिकारांची आणि जबाबदारी, अधिकारांची आणि हक्काची जाणीव असते. बाळांनो इकडे लक्ष द्या, आता सेटल झाला असाल. यापूर्वी मला ऐकलेले किती जण आहेत? तुमच्या त्या सार्वजनिक वाचनालयात मी आलो होतो, बरोबर? तुम्ही ऐकलेलं आहे मला. आता थोडंसं एक पाच ते दहा मिनिट फक्त लक्ष द्या, अधिक वेळ घेणार नाही मी. मी असं सांगत होतो की ज्या पद्धतीनं गावोगाव सप्ते होतात, ज्ञानेश्वरीचं पारायण होतं, त्या पद्धतीनं आजवर पंच्याहत्तर वर्षामध्ये संविधानाविषयीची जनजागृती न झाल्यामुळे देशामध्ये ज्या तुलनेत लोकसंख्या वाढली त्या तुलनेत नागरिकांची संख्या वाढू शकली नाही. आपल्या कॅम्पचा उद्देश किंवा हा हा विषय देण्यामागचा मूळ उद्देश हा आहे की तुमच्या मनामध्ये एक नागरिक निर्माण व्हावा. नुसतं तुम्ही दहावीला आहात, नववीला आहात, ग्रॅज्युएशनला आहात हे महत्वाचं नाही. तुम्ही या देशाचे नागरिक आहात आणि तुमच्या खांद्यावरती एक जबाबदारी आहे, याची जाणीव तुम्हाला करून देण्यासाठी कॅम्प आहे. भारतीय संविधानातील कलम पाठ करण्याची गरज नाही. भारतीय संविधानातील कलमांचा अभ्यास केवळ परीक्षेपुरता करून चालणार नाही, तर भारतीय संविधान तुम्हाला समजून घ्यावं लागेल की भारतीय संविधानामध्ये न्यायपालिका काय म्हणते, कार्यकारी मंडळ कशाला म्हणतात, कायदे मंडळ कशाला म्हणतात, मार्गदर्शक तत्व काय आहेत, मूलभूत अधिकारासंदर्भात काय रचना सांगितलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जोपर्यंत समजणार नाहीत तोपर्यंत हे प्रजासत्ताक ज्याच्या जीवावरती चाललेलं आहे, प्रजासत्ताकाचा जो मूळ गाभा आहे तो तुम्हाला लक्षात येणार नाही. म्हणून प्रत्येक विद्यार्थ्यांनी, माझं सगळ्यांना सांगणं आहे की जे आता फर्स्ट इयरला आहेत त्यांच्या दृष्टीने तर या ठिकाणी एन ई पी मध्ये भारतीय संविधान हा अनिवार्य विषय केला आहे, परंतु केवळ अनिवार्य विषय केला आहे म्हणून परीक्षेपुरता त्याचा अभ्यास करून सोडून देऊ नका, तर तो भारतीय संविधान हा आचरणाचा विषय आहे, भारतीय संविधान हा जगण्याचा विषय झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून प्रयत्न करा. संसदीय लोकशाही शासन पद्धती ही केवळ एक शासन पद्धती नाही, तर ती जीवन पद्धती झाली पाहिजे. या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं हे अत्यंत गरजेचं आहे. या पंच्याहत्तर वर्षामध्ये खूप काही गोष्टी मिळाल्या आहेत. ज्या पद्धतीनं मी सांगितलं की या ठिकाणी महिलांना मोठ्या प्रमाणात अधिकार मिळालेले आहेत, आपल्याकडे अनुसूचित जाती जमातींना अधिकार मिळालेले आहेत, मागासवर्गीयांना अधिकार मिळालेले आहेत, अनेक या ठिकाणी चांगल्या गोष्टी या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये झालेल्या आहेत. परंतु आता इथून पुढचा जो काळ आहे तो काळ तुमच्या आणि माझ्या हातात आहे.
आणि म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की हे प्रजासत्ताक चिरायू होण्याच्या दृष्टिकोनातून आपण आपापल्या परीनं प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. एक उदाहरण फक्त मी सांगेन आणि माझ्या वाणीला विराम देईन. जसं मी तुम्हाला सांगितलं की या देशावरती म्हणजेच प्रजासत्ताकावरती अनेक हल्ले झालेत, या सार्वभौमत्वावरती अनेक हल्ले झाले आहेत. कदाचित तुमच्या जन्माच्या काही लोकांना सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठचा हल्ला आठवत असेल किंवा आठवतही नसेल. दोन हजार आठचा किती लोकांना हल्ला आठवतोय माहिती आहे? काही मोजक्याच लोकांना या ठिकाणी दोन हजार आठचा हल्ला आठवतोय. त्याच्या अगोदर झालेले युद्ध आठवत आहेत का? एकोणीसशे पासष्टचं युद्ध, एकोणीसशे बहात्तरचं युद्ध, ते तर तुम्हाला आठवायचा काही प्रसंग प्रश्नच नाही. त्यानंतर देखील देशांतर्गत अनेक दहशतवादी हल्ले झाले, अनेक कारवाया झाल्या. म्हणजे बाह्य आक्रमण जशी होत आहेत तशी देशांतर्गत सुद्धा या ठिकाणी दहशतवाद मोठ्या प्रमाणात फोफावलेला आहे. हे देखील प्रजासत्ताकासमोरचं फार मोठं आव्हान आहे. आणि म्हणून तुमची माझी ही सगळ्यांची जबाबदारी आहे की हा दहशतवाद आपण थांबवला पाहिजे. मग काय केलं पाहिजे? जसं मागे मी तुम्हाला एकदा बोलताना सांगितलं होतं, आठवतंय का बघा. एकदा जपानमधली एक आठ वर्षाची मुलगी, ए बाळा तू मुली, ए बाळा तुझं नाव काय? अ वर्षाची, जपानमधली आठ वर्षाची मुलगी रामायणाचं वाचन करत होती. कशाचं वाचन करत होती? रामायणाचं वाचन करत होती. आणि एकानंतर एक पान ती वाचत होती. आठ वर्षाची मुलगी वाचते आणि तेही अभ्यासक्रमाच्या बाहेरचं, हे सुद्धा शिकण्यासारखं आहे. आम्ही अठरा वर्षात झालो, सतरा वर्षाचे झालो, पंधरा वर्षात झालो तरी एकतर मोबाईलमध्ये डोकं घालून बसतो, मोबाईलमध्ये डोकं घालून बसतो किंवा आपापसात बोलतो. ए बाळा इकडे लक्ष द्या, काय करतायत तुम्ही? कारण आम्हाला काय परीक्षेचं सोडून दुसरं वाचायला फारसं आवडत नाही. पण ती आठ वर्षाची मुलगी मात्र काय करते आहे, रामायणाचं वाचन करते, एक एक पान वाचत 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 पुढे जाते आणि एका विशिष्ट शब्दापाशी येऊन थांबते. तो शब्द असतो लक्ष्मण रेषा. कोणता शब्द आहे? लक्ष्मण रेषा. आणि तिला त्याचा अर्थ काही कळत नाही बंडे सर. आणि मग ती आपल्या वडिलांना विचारते, what is mean by Laxman Resha? आणि मग वडील म्हणतात की I don't know, मला माहिती नाही, पण मी काय करतो, माझ्या भारतातल्या मित्राला विचारतो, भारतातल्या मित्राला विचारतो, कारण भारतामध्ये सातत्यानं रामायण, महाभारत, प्रवचन, कीर्तन, सप्ते सातत्यानं सुरू असतात. आणि मी त्याला विचारतो आणि मग तो भारतातल्या मित्राला फोन करतो आणि त्याला सांगतो, विचारतो की बाबा लक्ष्मण रेषेचा नेमका अर्थ काय? त्याच्यावरती मग तो अर्थ सांगतो. तुम्हाला सगळ्यांना तो अर्थ माहिती आहे. काय अर्थ आहे त्याचा? की अशी रेषा सीतामाई राम प्रभू रामचंद्र बरेच वेळ झाला आले नाहीत, त्याच्यामुळे सीतामाई सीतामाईंना या ठिकाणी काळजी वाटू लागली आणि त्यांनी लक्ष्मणाला सांगितलं की भाऊजी बराच वेळ झालं प्रभू रामचंद्र आले नाहीत आणि मला काळजी वाटते आहे, तुम्ही जाऊन बघून या जंगलामध्ये. तेव्हा मग काय झालं, लक्ष्मणासमोर या ठिकाणी पेच प्रसंग निर्माण झाला की आता वहिनींनी दिलेल्या आदेशाचं एका बाजूला पालन करायचं आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी एकटं कसं सोडून जायचं. आणि त्या अनुषंगाने त्यांनी एक रेषा ओढली आणि ती रेषा अशी होती की जी उल्लंघनाचा प्रयत्न केला तर तो माणूस या ठिकाणी जळून जाऊ शकतो. आणि मग तो काय जो काही अर्थ भारतातल्या पालकाने सांगितला तोच अर्थ त्याने आपल्या मित्राला सांगितला आणि त्या मित्राने जर्मनीमधल्या जपानमधल्या आपल्या आठ वर्षाच्या मुलीला सांगितला.
आठ वर्षाच्या मुलीनं तो अर्थ ऐकला आणि क्षणाचाही विलंब न लावता ती आपल्या वडिलांना म्हणाली, I want Laxman रेषा. काय म्हणाली ती मुलगी? I want Laxman रेषा. आता अर्थ विचारला होता इथपर्यंत ठीक आहे, परंतु आता ती मुलगी लक्ष्मण रेषेची मागणी करती म्हटल्यानंतर वडील म्हणाले, तुला कशाला पाहिजे लक्ष्मण रेषा? त्याच्यावरती ती आठ वर्षाची मुलगी असं म्हणाली की आपल्या जपानवरती जर कोणत्या दहशतवाद्याने, अतिरेक्याने येण्याचा प्रयत्न केला, दहशतवादी अतिरेक्याने मध्ये येण्याचा प्रयत्न केला तर तो जागच्या जागी जळून खाक झाला पाहिजे, म्हणून मला ती लक्ष्मण रेषा हवी आहे. आठ वर्षाच्या जपानमधल्या मुलीला जो अर्थ कळाला तो माझ्या देशातल्या चौदा वर्षाच्या, पंधरा वर्षाच्या, सोळा वर्षाच्या, अठरा वर्षाच्या, वीस वर्षाच्या, एकवीस वर्षाच्या तरुणाला कळाला पाहिजे का नाही? जोपर्यंत त्याला तो अर्थ कळणार नाही, त्याच्या देशाविषयीचं प्रेम वाढणार नाही, तोपर्यंत खऱ्या अर्थानं हा प्रजासत्ताक दिन केवळ साजरा करणं म्हणजे उपचार ठरेल. आणि उपचार फार काळ टिकत नसतो. आपली गुंतवणूक पाहिजे देशामध्ये. ह्या देशाचं मी काहीतरी देणं लागतं. या देशाविषयीची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण वेळोवेळी पुढाकार घेतला पाहिजे. स्वातंत्र्य, समता, न्याय, बंधुता ही केवळ उच्चारण्याचे शब्द नाही आहेत, तर ती आमच्या जगण्याची पद्धत असली पाहिजे. आम्ही आमच्या स्वातंत्र्याचा उपभोग घेत असताना इतरांच्या स्वातंत्र्यामध्ये बाधा तर आणत नाहीत ना, याचा विचार आम्ही केला पाहिजे. कारण अनेक वेळा असं घडतं आहे की मी माझ्या स्वातंत्र्याचा उपभोग घेताना दुसऱ्याच्या स्वातंत्र्याचा विचारच करत नाही आणि मग एक प्रकारे त्याच्या स्वातंत्र्यावरती गदा आणतो आहे. असं होता कामा नये. न्याय, मला माझी भूमिका अशी असते की मला न्याय मिळाला पाहिजे, मग आपली ही पण भूमिका असली पाहिजे की माझ्यामुळे दुसऱ्यावरती अन्याय होता कामा नये. बंधुता, मला असं वाटतं की सगळ्यांनी माझ्याबरोबर बंधुतेनं वागावं, पण मी सुद्धा दुसऱ्याबरोबर कसं वागलं पाहिजे? बंधुतेनंच वागलं पाहिजे. परंतु आता समाजामध्ये निर्माण होत चाललेल्या जाती जातीच्या भिंती आणि धर्माधर्माच्या भिंती या निश्चितच राष्ट्रीय एकात्मतेला तडा देणाऱ्या आहेत. आणि राष्ट्रीय एकात्मतेला ज्या ज्या गोष्टीमुळे तडा जातो, छेद जातो, त्या गोष्टींचं हनन करणं, त्या गोष्टी थांबविणं हे तुमचं माझं कर्तव्य आहे. तरच प्रजासत्ताक दिन चिरायू होईल. प्रजासत्ताकाचा अमृत महोत्सव आपण नुसता बोलून चालणार नाही, तर आता आपल्याला काय करावं लागेल? आचरणातून तो जनमानसात पोहोचवावा लागेल. ज्या ज्या ठिकाणी आपण जाऊ त्या त्या ठिकाणी आपण राष्ट्राविषयी बोलणं, त्या त्या ठिकाणी आपण समाजाभिमुख होऊन बोलणं, त्या त्या ठिकाणी आपण धार्मिक विद्वेष पसरणार नाही अशा रीतीनं भाष्य करणं, जातीय भिंती कशा पाडून टाकता येतील त्या दृष्टीनं बोलणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून तुम्ही आम्ही सगळेजण एक आहोत, या एकतेच्या भावनेतून आपली पुढची वाटचाल व्हावी एवढ्याच या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.